राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वपूर्ण बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. महाराष्ट्राला केंद्राकडून एक हजार पाचशे सहासष्ट कोटी रुपयांची मदत. केंद्र सरकारकडून विविध राज्यांना मदत देणे सुरूच. यावर्षी केंद्र सरकारने एन डी आर एफ अंतर्गत सत्तावीस राज्यांना तेरा हजार सहाशे तीन कोटी रुपये आणि एन डी आर एफ अंतर्गत पंधरा राज्यांना दोन हजार एकशे एकोणनव्वद कोटी रुपये दिले आहेत. या व्यतिरिक्त राज्य आपत्ती निवारण निवडणुकीत एकवीस राज्यांना चार हजार पाचशे एकाहत्तर कोटी रुपये आणि राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीमधून नऊ राज्यांना तीनशे बहात्तर कोटी रुपये देण्यात आले आहेत. महाराष्ट्र जागतिक क्षमता केंद्र धोरणाला मंत्रिमंडळाची मंजुरी. पन्नास हजार कोटींची गुंतवणूक, चार लाख रोजगार निर्मिती अपेक्षित. शहरी आणि ग्रामीण भागात समावेशी विकास करण्यासाठी पायाभूत सुविधा निर्माण करणे तसेच प्रशासकीय गतिमानतेवर भर देण्याचे महाराष्ट्र राज्याने क्षमता केंद्र धोरण दोन हजार पंचवीस मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आले. या धोरणामुळे राज्यात पन पन्नास हजार सहाशे कोटी रुपयांची गुंतवणूक आणि त्यातून सुमारे चार लाख रोजगार निर्मिती अपेक्षित आहेत. शेतकऱ्यांना भरघोस मदत करणार, अमित शहा यांची ग्वाही. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे साठ लाख हेक्टर क्षेत्रावरील शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. यापूर्वी झालेल्या अतिवृष्टीत तीन हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांची मदत करण्यात आली होती. यंदा झालेल्या अतिवृष्टी मदतीचा प्रस्ताव राज्य सरकारने आमच्याकडे पाठवला. आम्ही मदत करण्यास तयार आहोत, असे आश्वासन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी येथे दिले. याबरोबरच प्रवाशाच्या मातीत रुजलेल्या सहकाऱ्यांनी देशाला सहकार्याचा मंत्र दिला, असा त्यांनी प्रवाशाच्या भूमीचा गौरव केला. मत्स्य व्यवसायासाठी सहकाऱ्यांचे जाळे उभारणार, केंद्रीय मंत्री अमित शहा यांचा निर्धार. सहकारी संस्थांना अत्याधुनिक नौकांचे वितरण. पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारीसाठी लागणाऱ्या आधुनिक नौकांचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मंत्री नितेश राणे आदी उपस्थित होते. राज्याला केंद्राकडून दीड हजार कोटी, पूरग्रस्तांसाठी मदतीचा दुसरा हप्ता मंजूर. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील पूरग्रस्तांसाठी मदतीचा एक हजार नऊशे पन्नास कोटी ऐंशी लाख रुपयांचा दुसरा हप्ता जारी करण्यास गृहमंत्री अमित शहा यांनी मंजुरी दिली आहे. वरील निधीपैकी तीनशे त्र्याऐंशी कोटी चाळीस लाख रुपये कर्नाटकला तर एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपये महाराष्ट्राला मिळणार आहेत. राज्यात आपत्कालीन प्रतिसाद नि निधीमधील केंद्राचा वाटा म्हणून हा निधी दिला जाणार आहे.
कृतीला मुदतवाढ. शंभर दिवसांचा कार्यक्रमाला कालावधी पंधरा दिवसांनी वाढवण्याचा निर्णय. शिंदे सरकारकडून अभिनंदन. या बैठकीत उत्तम कामगिरीबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व विभागांचे अभिनंदन केले. शंभर दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत सर्व विभागांनी गतिमान काम करून नागरिकांना लोकाभिमुख कार्याचा अनुभव दिले आहे. त्यातून शासनाप्रती चांगला दृष्टिकोन तयार होत आहे.